तर हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती आणि आमच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे वडापावचा. तर आम्ही आज बनवणार आहे वडापाव. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. आणि हा आहे विहान. विहान हाय कर, हाय कर विहू, चांगला हाय कर, नीट नीट कर कर हाय. तर चला तर मग सुरुवात करूया ब्लॉगला. आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओजला लाईक करा, भरभरून प्रेम द्या आणि कमेंट्स पण नक्की करा. तर मग भेटू पुढे, बाय. बेसन, थोडंसं सोडा आणि मीठ टाकून हे बेसनचं मिश्रण तयार केलेलं आहे वडा तळण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर मी इकडे अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं पण वाटण करून घेतलेलं आहे वड्यामध्ये टाकण्यासाठी. तर इथे माझे बटाटे पण उकळून झालेले आहेत, गरम गरम आहे, त्याला मी असं चुरून घेते आणि हे सगळं मटेरियल ह्याच्यामध्ये टाकणार. तर बटाटे थोडे थंड होईपर्यंत विहानसोबत आपण खेळूया. तर विहान ते खेळतंय. हे घे, हे घे, हे घे. हा कोणता कलर आहे विहान? ऑरेंज. हा कोणता आहे? रेड. नाही, हा नाही, थांब थांब, हे नाही, हे टाक, हा कलर टाक, टाक टाक याच्यात, याच्यात टाक. हां, हे पण, हे घे. थांब थांब, अजून पूर्ण नाही झाले, अजून पूर्ण नाही झाले. हे घे, हे लाव आता. व्हेरी गुड, ये विहान, तू कंप्लीट केलंस ना? ये. कढई ठेवले, त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकते, थोडंसं राई, थोडेसे जिरे, हे मिक्स करून घेते, थोडीशी हळद, हे बटाटे, कोथिंबीर पण टाकले मी अजून जास्त. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं, पण हे बटाट्यांमध्ये मीठ नव्हतं म्हणून अजून थोडंसं मीठ टाकते मी आणि पुन्हा सगळं मिक्स करून घेते. तर स्वतः बोल.
मम्मी.
हां, तर इथे भाजी रेडी झालेली आहे. आता याचे मस्त गोळे करून वडापाव रेडी. ह्याचे वडे बनवून झालेले आहेत. आता ह्याला आपण तळूया. तर अशा प्रकारे वडे रेडी झाले. फ्रेंड्स, इथे गरमागरम वडापाव रेडी आहे. इथे वडापाव बनवून रेडी आहे. तर आपण आम्ही टेस्ट करतो, खाऊन बघतो कसा झाला. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. व्ह्यू बाय कर, बाय कर आधी, बाय. <laughs> भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.